स्वामी समर्थ. मकर राशीसाठी स्वामींची उपासना. रास मकर राशी स्वामी शनी. स्वामींचे दर्शन दर शनिवारी मठात जाऊन घ्यायचे आहे. दर्शन केव्हा घ्याल? दिवसभरात केव्हाही. भाग्यशाली स्वामी मंत्र आहे ओम भगवान श्री स्वामी समर्थ. जपसंख्या रोज किंवा दर शनिवारी अकरा वेळा करायची आहे. स्तोत्र आहे स्वामीचे स्तवन. केव्हा वाचाल? दर शनिवारी या रोज पठण आपण करू शकतो. यंत्र आहे शनी यंत्राची पूजा स्वामी मंत्राने करायची आहे. राशीचे दान आहे काळी उडद डाळ मठात दान करायची आहे. फळ आहे मोसंबी मठात दान करायचे आहे. गोड पदार्थ काळा जामून स्वामींना अर्पण करायचा आहे. धातू आहे लोखंड मठात दान करायचे आहे. वस्त्रदान आहे निळे वस्त्र मठात दान करू शकतो. पुष्प आहे रुईचे पुष्प मठात स्वामींना अर्पण करू शकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नक्कीच करा, आपल्याला फळ मिळेल.